नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आलेलो आहे पाडोळी शिंदे या गावी. तर बघू शकता मित्रांनो, काय भारी सोयाबीन आलेली आहे. तर आता बघू शकता मित्रांनो, हे शेतकरी आहे, यांना विचारू आपण की कोणत्या जातीची सोयाबीन पेरलेली आहे. तर आता आपण विचारू यांना शेतकऱ्याला. तर सर्वप्रथम तुमचं नाव काय?
माझं नाव नमस्कार, माझं नाव संतोष पाटील, मुक्काम पोस्ट पाडळी शिंदे, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
नमस्कार.
मी ही पार्श्व जेनेटिक्स इंडिया ह्या कंपनीची इनोवेज एकशे आठ ही व्हेरायटी मी दोन वर्षापासून लावतो. मागच्या वर्षी मी दोनच बॅग अनुभवासाठी बोलवल्या होत्या. ह्या वर्षी पूर्ण माझी हे क्षेत्र जे दिसतं हे पूर्ण आता आठ एकरावर इथं आहे. मी ह्या वर्षी पूर्ण तीस बॅग पेरलेले आहे इनोवेज सीडच्या. इनोवेज एकशे आठ ही व्हेरायटी वापरलेली आहे. बा सांगायचं बाबतीत ह्या व्हेरायटीच्या बाबतीत ही कमी दिवसामध्ये येते आणि रोग प्रतिकारक क्षमता खूप आहे हिच्यामध्ये. आणि ॲव्हरेजच्या बाबतीत तर मागच्या वर्षी मला थोडा दुष्काळ असताना तरी पण बारा तेराचं ॲव्हरेज आलेलं होतं. ह्या वर्षी आता हे बघा तुम्ही किती आलेली आहे, कोणती बघा, झाडाची बघा, हे बघून ह्या वर्षी असं वाटतं की चौदा पंधराचा ॲव्हरेज शंभर टक्के यायला पाहिजे. म्हणून ही व्हेरायटी लावून मी खूप समाधानी आहो आणि माझ्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना, सर्व गावातील नातेवाईकांना मी ह्या व्हेरायटीबद्दल सर्व सांगू राहिलो की पार्श्व जेनेटिक्स इंडिया ह्या कंपनीची इनोवेज एकशे आठ ही व्हेरायटी तुम्ही शंभर टक्के लावा आणि भरघोस उत्पादन घ्या.